लोणार तालुक्यातील किनगाव जट्टू येथील जामा मस्जिदमध्ये बुधवार दिनांक दहा एप्रिल रोजी श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या प्रकट दिनाचे औचित्य साधून येथील श्री स्वामी समर्थ केंद्रातील शिवेकरांच्या वतीने शेवटच्या रोजाच्या दिवशी संध्याकाळी इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये सर्वधर्मीय समाज बांधवांनी मुस्लिम धर्मातील पवित्र समजल्या जाणाऱ्या रमजान एकोणतीसवा रोजा सोडल्याने सामाजिक एकतेचे दर्शन घडले आहे. यावेळी सर्व धर्मीय बांधव बहुसंख्येने उपस्थित होते. रोजा या शब्दाला अरबी भाषेत सौम्य म्हणतात, ज्याचा अर्थ स्वतःवर नियंत्रण ठेवणे असा होतो. उपवास म्हणजे थांबणे, स्वतःवर नियंत्रण ठेवणे असेही म्हणता येईल. रोजा म्हणजे केवळ उपाशी राहणे नसून त्यापेक्षा अनेक नियम पाळावे लागतात. यात डोळे, कान आणि तोंडावरही बंधने येतात. कोणतेही वाईट ऐकले जात नाही किंवा कोणतेही अपशब्द वापरले जात नाही. या महिन्यामध्ये जास्तीत जास्त गरजू लोकांना मदत केली जाते, अशी माहिती सांगितली जाते.
बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. मैं ग्रामपंचायत सदस्य अनीस पठाण, जामा मस्जिद. अ, स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त जे आमचे बांधव आहे गावातील, त्यांनी अ, शेवटच्या उपवासाचा आमचा मान सन्मान करून आणि इफ्तार पार्टी देऊन अ, किनगाव जट्टू या गावात भाईचाराची कायम ठेवला आणि एक एकोप्याचं एक अ, हे दाखवलं. त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि मनापासून त्यांचे आभार व्यक्त करून अ, उद्या रमजान ईदच्या त्यांनाही शुभेच्छा देतो.
Video reporter Keshav Satpute, K T V news, Buldhana.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.